सिंधुदुर्गात सत्तावीस गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉट. sindhudurg जिल्ह्यातील मालवण तालुक्यात आचऱ्यामध्ये कणकवली आचरा मेन रोड टच सत्तावीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. चला तर जाणून घ्या त्या प्लॉटची संपूर्ण माहिती. त्या अगोदर आमच्या यूट्यूब चॅनल शिवप्रॉपर्टी kokan याला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज आपण sindhudurg जिल्ह्यातील मालवण तालुक्यात आचऱ्यामध्ये आचरा बीचपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावर कणकवली आचरा मेन रोड टचला लागून हा असा सत्तावीस गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. कणकवली आचऱ्याला जोडणाऱ्या मुख्य रस्त्यापासून हा असा सत्तावीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. पूर्णपणे सिंगल ओनर, क्लिअर टायटल व सेपरेट सातबारा व नकाशा देखील उपलब्ध आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, इलेक्ट्रिसिटी पोल आपल्या प्लॉटला लागून आहे, त्यामुळे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन तुम्ही सहजपणे घेऊ शकता. तसेच पाण्यासाठी म्हणाल तर तुम्ही बोर वेल किंवा विहीर बनवू शकता. तुम्हाला पंधरा ते वीस फुटापर्यंत सहजपणे पाणी मिळून जाईल. मित्रांनो, जर तुम्ही कोकणामध्ये बीचपासून जवळ हॉटेल, रिसॉर्ट किंवा बंगलो तसेच फार्म हाऊस बांधण्यासाठी जागा शोधत असाल तर हा प्लॉट तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकेल. या प्लॉटपासून जवळची बाजारपेठ म्हणजेच आचरा बाजारपेठ ही तुम्हाला पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे. तसेच जवळचे बीच हे आचरा बीच हे दहा किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे. मालवण शहरापासून हा प्लॉट पंचवीस किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे. तसेच जवळचे एअरपोर्ट म्हणजे चिपी एअरपोर्ट हे तुम्हाला चाळीस किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे. तसेच जवळचे railway station Kankavli railway station हे तुम्हाला पंचवीस किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे. चला तर जाणून घ्या या प्लॉटची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल कणकवली आचऱ्याला मुख्य जोडणाऱ्या रस्त्याला लागून हा असा अठ्ठावीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. तसेच आचरा बीचपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. या प्लॉटची अपेक्षित किंमत जागा मालकाला दोन लाख रुपये प्रति गुंठा अशी आहे. या प्लॉटच्या अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा व आमच्या यूट्यूब चॅनल shubh property kokan याला सबस्क्राईब करायला विसरू नका.